जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ भिया। दारव्हा तालुका माईर सारी गोर भाई बेन सगासेण गणगोतेन मारो आजी एकणा जय सेवालाल। मार याडियो, भाईयो, भेनो, तमने मालम छ, गोर सेना वडीती लारेर अनेक दनेती आपणे समाजेर माई कतोच विमुक्त जाती अप्रवर्गेर माई जे अवैध घुसखोरी वेरी छ, ओर कारणेती दुसरे समाजेर लोक खोटे जातेर दाखला लेताईन, खोटो कास्ट व्हॅलिडिटी करताईन आपणे समाजेर माई कतोच विमुक्त जाती अप्रवर्गेर माई लाखोती घुसखोरी करे वडीती जत आपणे छिचापर नोकरीन लागेवाळ छ किंवा जत आपणे छिचापर MBBS engineering लागेवाळ छ, ओर जागे पर दुसरे घुसखोरी करेवाळे छिचापर लागरे छ। ओती आपणे समाजेर छिचापरेर आयवाळे पिढीरो घणो मोटो नुकसान हेरो छ। आणि ई जो काही 3% आरक्षण छ, आपणेन मळरो जको आरक्षण, ई पूर्णतः खतम हेर मार्गे पर छ। करन ई आरक्षण बचाणो तमार हमार नैतिक जवाबदारी छ। करन पूरे तालुका मायर गोर भाई बेन सगासेण गणगोतेन मार विनंती छ की लढाई तमार हमार सेर छ, आपणे आयवाळे पिढीर भवितव्य बचाय सारू, वनुरो जीवन सुरक्षित करे सारू ई लढाई घण गरजेर छ। करन आयवाळे 16 जानेवारीन आपण दारवान जो बस स्टँडेर मुंडागेर चौक छ, वो चौकेर माई ज्यादा ती ज्यादा संख्याम आयो आणि आपणे बेटबेटार भवितव्य बचाय सारू आपण एकमेकीन सहकार्य कर्यो। अतरी सेन मार विनंती छ। जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ भिया।